नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास संडे. बघा, आत्ता एक आपण दोन दिवसापूर्वी एक तुकडेबंदीचा कायद्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवला होता, जे की तुकडे बंदी कायदा हा काही ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे, म्हणजे शहरी भागाकरता रद्द करण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये काही एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस पर्यंत जे काही बेकायदेशीर व्यवहार झालेले तुकडेबंदीचे, हे कायदेशीर करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आता हा जो निर्णय घेतलेला आहे याचा जी आर सुद्धा तीन नोव्हेंबरला जारी झालेला आहे. परंतु हा जी आरच्या संदर्भामध्ये आपण जो व्हिडिओ बनवला होता त्या जी आर वरती आपण व्हिडिओ बनवला होता की कुठले कुठले व्यवहार कायदेशीर होणार आहे, कसे व्यवहार कायदेशीर होणार आहे. परंतु हा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बऱ्याचशा लोकांनी त्याच्या खाली कमेंट्स केल्या, काही लोकांनी मेसेज केले, काही लोकांनी फोन केले की सर अशा पद्धतीनं जर झालं तर मग आता प्रत्यक्ष खाली ग्राउंड लेवलवर हे प्रत्यक्ष कसं सुरू करायचं, की नेमका अर्ज कुठं करायचा, काय करायचं, ज्यांच्याकडं बेकायदेशीर खरेदी कधी परंतु सातबारावरती नाव लागलेलं नाही त्यांनी काय करायचंय, कुठं अर्ज करायचा आहे. किंवा बऱ्याचशा लोकांच्या अडचणी ह्या आहे की काही लोकांनी बॉन्डवर घेतलेले, अनोनंदीकृत व्यवहार केलेला आहे, म्हणजे बॉन्डवरती व्यवहार केलेला आहे नोटरी पद्धतीने, तर त्यांनी प्रत्यक्ष काय करायचंय, त्यांनी बॉन्डवर व्यवहार जो केलेला आहे त्यांनी अर्ज कुठं करायचा आहे, त्याला डॉक्युमेंट काय लागणार आहे, किंवा जो बॉन्डवर केलेला आहे त्याला डबल नोंदणीकृत रजिस्टरकडे कशा पद्धतीने करायचंय, असे असंख्य प्रश्न मला लोकांनी विचारलेले. त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवतोय. लोकांना एवढंच सांगतोय की जो काही जी आर आलेला आहे सध्या सध्या फक्त अध्यादेश आलेला आहे तुकडे बंदी कायद्याच्या संदर्भामध्ये, परंतु स्वतः महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हा कायदा दुरुस्ती करण्याच्या नंतर आल्याच्या नंतर हे जे काही सगळे प्रश्न लोकांच्या मनामध्ये पडलेले आहे की नेमके प्रत्यक्ष खाली ग्राउंड लेवलवर काय करायचंय, कुठं अर्ज करायचा आहे, असे असंख्य प्रश्न आहे. ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर सात दिवसामध्ये कायदा पारित झाल्यापासून तीन नोव्हेंबरच्या नंतर सात दिवसामध्ये स्पष्ट स्वरूपामध्ये एसओपी जाहीर करण्यात येईल. म्हणजे काय एसओपी म्हणजे प्रत्यक्ष खाली प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर काय प्रक्रिया करायची याची सविस्तर माहिती म्हणजे शासन एसओपी जाहीर करणार आहे. आणि ती एसओपी अद्यापर्यंत आलेली नाही. त्याच्यामुळं आज रोजी अर्ज कुठं करायचा, काय करायचं, कशा पद्धतीने सातबारावरती नाव घ्यायचं याच्या संदर्भात कुठली स्पष्टता स्पष्टता नाहीये. त्याच्यामुळे ही जेव्हा एसओपी येईल ते एसओपी मध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. मग ज्यांनी बॉन्डवर खरेदी केलेली आहे त्याला काय करायचंय, त्याच्या अर्ज करण्याच्या प्रक्रियेपासून ते नावावर करेपर्यंत प्रत्येक गोष्ट त्या एसओपी मध्ये देणार आहे. ज्याच्याकडं नोंदणीकृत खरेदी कधी त्यांनी काय करायचंय, त्यांनी कसा अर्ज करायचा आहे, त्यांचं सुद्धा प्रत्येक गोष्ट अर्ज करण्यापासून ते ते सातबारावरती नाव येईपर्यंत प्रत्येक गोष्ट त्या एसओपी मध्ये येणार आहे. त्याच्यामुळं या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला की शासन सात दिवसामध्ये जी एसओपी जाहीर करणार आहे म्हणजे प्रत्यक्ष तुकडेबंदीच्या कायद्याची जे काही केलेलं आहे हा त्याची अंमलबजावणी, त्याची अर्ज प्रक्रिया सविस्तर काय असणार आहे याच्या संदर्भामध्ये एसओपी सात दिवसामध्ये येणार आहे. त्याच्यामुळं परत परत तेच मेसेज मला येऊ लागले म्हणून हा व्हिडिओ व्हिडिओ करणं गरजेचं वाटलं म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. बघा, जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्याला सबस्क्राईब करा चॅनलला आणि फेसबुकवरती फॉलो करा, लाईक्स करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना ह्या गोष्टीची माहिती होईल. धन्यवाद.